राजर्षी शाहू महाराज यांचा अर्धपुतळा राजर्षी शाहू महाराज उद्यान येथे आहे, तरी त्यास नियमितीकरण व सुशोभीकरण करण्याबाबत. महोदय, आज दिनांक 26 जून 2025 रोजी राजर्षी शाहू महाराज यांची 151वी जयंती आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिका हद्दीतील वॉर्ड नंबर 15 राधाकृष्ण वसाहत येथील राजर्षी शाहू महाराज उद्यानामध्ये राजर्षी शाहू महाराज यांचा अर्धपुतळा आहे. राजर्षी शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक आहेत. त्यांनी मुले शिकली पाहिजे म्हणून पालकांना एक गुदंड करून शिक्षणाचे दार खुलं करून संपूर्ण बहुजनांसाठी लोकराज शाहू महाराज यांनी उल्लेखनीय असं कार्य केलं. तर या उद्यानामध्ये असलेला राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा नियमित करून सुशोभीकरण करण्यात यावा ही नम्र विनंती.